वास्तव्यांचे डोळे लागतात. स्वप्नांना बघायला वास्तव्यांचे डोळे लागतात. स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात. त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात, गुरूंचे आशीर्वाद लागतात. नमस्कार, मी सोहम मनीष गायकवाड, इयत्ता नववी. मित्रांनो, ज्याप्रमाणे नावाड्याशिवाय नौका ही अपूर्ण असते, तसेच गुरूंशिवाय आपले जीवनही व्यर्थ आहे. म्हणूनच सांगावेसे वाटते, ज्यांनी आपल्या जीवनाला आकार दिला, आपल्याला आचरणाचा आदर्श दिला, आपल्या जगण्याला एक वेगळा अर्थ दिला, अशा गुरूंना आपण कधीही उपकार फेडू शकत नाही. म्हणूनच म्हणावेसे वाटते, गुरु तुमच्या उपकारांचे कैसे फेडू मी मोल, गुरु तुमच्या उपकारांचे कैसे फेडू मी मोल, लाख किमती असेल धन, लाख किमती असेल धन, पण गुरु माझे अनमोल, पण गुरु माझे अनमोल. मित्रांनो, एकलव्य एक तरुण आदिवासी राजपुत्र प्रसिद्ध शिक्षक द्रोणाचार्यांकडून धनुर्विद्या शिकण्याची इच्छा बाळगत होता, परंतु त्याला द्रोणाचार्यांनी नकार दिला. न डगमगता त्याने द्रोणाचार्यांचा मातीचा पुतळा तयार केला आणि परिश्रमपूर्वक सराव केला. अखेर द्रोणाचार्यांचा सर्वात चांगला शिष्य अर्जुनालाही मागे टाकले. तेव्हा द्रोणाचार्यांना एकलव्याचे कौशल्य कळाले. एकलव्य द्रोणाचार्यांनी एकलव्याला गुरुदक्षिणा म्हणून त्याचा अंगठा मागितला, जो एकलव्याने नेहमी समर्पित राहून लगेच अर्पण केला आणि आपल्या आयुष्याचा अंध आणि आपल्या आयुष्याचा अंधकार नाश करून ज्ञानाचा प्रकाश देणारे हे गुरु असतात. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपले आई वडील आपले गुरु अर्थात शिक्षक आपले गुरु असतात, त्याचप्रमाणे निसर्ग हाही आपला गुरु आहे. तो आपल्याला त्यागाची, परोपकाराची, निस्वार्थीपणाची शिकवण देत असतो आणि आपल्या आयुष्यात येणारे अनुभव जे आपल्याला कठोर, ठाम, आत्मनिर्भर बनवायला शिकवतात, तेही आपले गुरुच असतात. जाता जाता एवढे सांगावेसे वाटते, ज्यांनी मला घडवलं, ज्यांनी मला घडवलं, ज्यांनी मला लढायला शिकवलं, लढता लढता जिंकायला शिकवलं, जिंकल्यानंतर पाय जमिनीवरच रोवायला शिकवलं, द्वेष भावनांना बाजूला सारून माणसाने माणसाशी माणसा सम जगायला शिकवलं, अशा माझ्या गुरूंना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. धन्यवाद.